आता बनवूया मिरचीची भाजी. तर इथे तुरीची डाळ घेतलेली आहे, ही कमी घ्यायची. आणि इथे आंबाड्याचे पानं बारीक चिरून घेतलेले आहेत. तर तुरीची डाळ ही गावरान आहे आणि मिरचीचे तुकडे टाकत आहे यामध्ये. आता हे मिरचीचे तुकडे थोडे जास्तच टाकायचे, कारण मिरचीची भाजी बनवायची आहे. मिरचीचे 2 तुकडे करून टाकलेले आहेत. तर आता हे कुकरमध्ये शिजवून घेऊया पाणी टाकून. आता मिरचीचे तुकडे जर टाकून झालेले आहेत तर पाणी टाकायचं आणि गाळ शिजवून घ्यायची आहे सर्व. तर आता शेंगदाणे भाजून घेऊया तव्यावर. तर कुकर लावून दिलेला आहे, आता शेंगदाणे भाजून घेऊया. तर आता डाळ शिजलेली आहे बघा आणि मिरची पण शिजलेली आहे. तर हे थोडं घोटून घ्यायचं. तर आता फोडणी देऊया. तेलामध्ये जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता, कांदा तळून घ्यायचं, खोबऱ्याचे तुकडे करून टाकलेले आहेत बारीक, खोबरं पण तळून घ्यायचं. तर आता हे सर्व तळून झालेलं आहे. टोमॅटोची पेस्ट फिरून घेऊया, शेंगदाण्याचा कूट फिरून घ्यायचं. ही जी अद्रक, कांदा, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट आहे ती टाकलेली आहे, फिरून घेऊया.
तर हे तळून झालेलं आहे. चवीनुसार तिखट, थोडंसं कलर येण्यासाठी हळद, घरी तयार केलेला मसाला फिरून घेऊया. आता हे चांगलं तळून झालेलं आहे. याला चांगलं तेल सुटलेलं आहे. चांगलं तळून झालेलंच आहे. आता जी भाजी आपण आंबाड्याची शिजवून घेतलेली होती तुरीच्या डाळीमध्ये ती टाकायची, ती टाकलेली आहे. आता मीठ चवीनुसार. तर ही भाजी उकळत आहे. 5 ते 10 मिनटं उकळू द्यायची चांगली. आता ही भाजी तयार आहे, मिरचीची भाजी. तर आता प्लेटमध्ये काढून घेऊया. ही भाजी टेस्टीला फार छान लागते आणि इकडे महाराष्ट्राकडे खूप बनवतात. तर भाजी कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.